हॅलो, मीनाशिककर, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, मी आज बोलणार आहे खुळखुळाविषयी. आता हा खुळखुळा कोण आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. जे काही खुळखुळा आणि त्याचा जो दोघं भाऊ दोघं भावांमध्ये जो काही भांडण चालू आहे आज एक पंधरा तीन हप्त्यापासून दोघांचं, आणि फक्त ते खोटं आणि खोटं भांडण आहे, फक्त आणि व्ह्यूज आणि डॉलरसाठी. आता तो आपला विषय नाही, मी त्या विषयावर काय बोलणार पण नाही, ते आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. ते खोटं आहे, नाटक आहे, ठरवून काही सगळं काही चालू आहे. आता हा बायकोची, त्याची बायको, हा बायकोची किती रिस्पेक्ट करतो यानं प्रत्येक वेळा ऑन कॅमेरा दाखवलेलं आहे, तेव्हा बॅक कॅमेरा किती रिस्पेक्ट करत असेल. व्हिडिओ बनवताना असं दाखवायचं की आम्ही बायकांना खूप इज्जत देतो, बायकोची खूप केअर करतो, खूप त्यांना मान सन्मान देतो. फक्त आणि फक्त तो व्हिडिओ बनवण्यापुरता दहा पंधरा मिनटापुरता तो दिखावा असतो. पण ही जी ह्या खुळखुळ्याची जी बायको आहे, मी नाव नाही घेणार, आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे, ही खुळखुळ्याची जी बायको आहे ही खरंच याचा खूप अन्याय, अत्याचार, मारझोड सहन करते. ते प्रत्येक वेळेस ऑन कॅ कितीतरी वेळा ऑन कॅमेऱ्यात त्याने दाखवलेले आहे. प्रत्येक वेळेस तिच्या अंगावर हात उचलणं, अपमान करणं, अशा बऱ्याचशा गोष्टी आहे. आणि हो, खरंच तो तिला नेहमीच मारझोड करतो, हे त्याच्या स्वभावावरून, त्याच्या वागण्यावरून सरळ सरळ दिसते.
Vinayak Wakehaure YouTube चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
बघितलं मंडळी, हा खुळखुळा ऑन कॅमेरा बायकोची किती रिस्पेक्ट करतो, तेव्हा बॅक कॅमेरा काय करत असेल. आणि हे असे जे पुरुष असतात ना, हा यांचा पुरुषार्थ, याला याला ते पुरुषार्थ समजतात यांचा तो. छोट्या छोट्या गोष्टीसाठी बायकोच्या अंगावर हात उचलणं, तिला मारझोड करणं. कारण हे जे असे हात बायकोच्या छोट्या छोट्या गोष्टीवर बायकोच्या अंगावर हात जे उचलतात ना पुरुष, हे मुळात स्वतः चुकीचे असतात. त्यांच्याजवळ बोलण्यासाठी शब्द नसतात, स्वतःला सिद्ध करण्यासाठी काही पुरावा नसतं त्यांच्याजवळ काही, म्हणून ते बायकोच्या अंगावर हात उचलतात. यातच त्यांचा पुरुषार्थ त्यांना दाखवायचा असतो. तर असा हा खुळखुळ्याचा पुरुषार्थ आहे. आणि खरंच त्याला रील्स वगैरे करतो ना, तर त्याला माहिती बायकोला रील्समध्ये नाही घेतलं तर कोणी रील्स बघणार नाही, कारण त्याच्या बायकोमुळे पब्लिक रील्स बघते. हा पाठीमाग फक्त खुळखुळे वाजवत उभा राहतो. याचं काम आहे फक्त खुळखुळे वाजवायचं. त्याची बायको नसली तर कोणी यांचे रील्स बघणार नाही, हे त्याला चांगलं माहिती, म्हणून तिला मारून झोडून तो रील्समध्ये तयार करतो. तिची इच्छा असेल नसेल, बघितलं ना आता तिला ती स्टेप येत नाही आहे रील्स बनवण्यासाठी, तर कसा दात खाऊन तिच्या अंगावर जाऊन मारायला धावून जातो. तर असा हा खुळखुळ्याचा पुरुषार्थ आहे. आणि खरंच हा एक सायको टाईपचा पोरगा वाटतो. त्याचं जे बोलणं, नाचणं जे आहे ना, त्याचे जे हावभाव, हे खरंच एक सायको टाईपचे वाटतात.
तर अशा पुरुषार्थांना ब अशा मानसिक रोग्यांना, हे मानसिक रोगी असतात, अशा यांच्या बायका यांच्या यांच्या ह्या आजाराला, यांच्या रोगाला बळी पडतात आणि निमूटपणे सहन करतात. इथंही तोच प्रॉब्लेम आहे. आता इथं यांचं आहे लव्ह मॅरेज. आता यांचं लव्ह मॅरेज तिच्या घरच्यांनी अजूनही त्यांना स्वीकारलेलं नाही, त्याच्यामुळं ती मुलगी निमूटपणे याचा अन्याय, अत्याचार, याचा मारझोड जे काय असेल ते सहन करते. तिची इच्छा असेल नसेल तरी तयारी होत तयारी करते, रील्समध्ये नाचते, हे सगळं तिच्या मनाविरुद्ध होतं. तिला एखादी स्टेप नाही आली तर तो डायरेक्ट तिच्या अंगावर हात उचलतो. हे मानसिक रोगी असतात. आणि यांचे खरंच दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे असतात. हे ऑन कॅमेरा वेगळेच असतात आणि बॅक कॅमेरा वेगळेच असतात. जे दोघं भाऊ एवढं चांगल्या वाढदिवसाच्या दिवशी एकमेकाच्या अंगावर हात उचलतात, काय तर फक्त गालाला थोडा केक लावला म्हणून. आता त्या भावाचा स्वभाव मस्करी करण्याचा आहे हे याला माहिती, पण नाही, ते सत्य काहीच नाही आहे. ते तसं त्यांना ती स्टोरी पुढे कंटिन्यू करायची होती म्हणून त्यांनी तिथून सुरुवात केली बड्डेपासून. काहीतरी कारण दाखवायला पाहिजे ना सुरुवात कुठून झाली. तर याच काही यात काहीच सत्यता नाही आहे. दिराला संध्या, ए आरे कारेची भाषा, ए ऋते असे शब्द बोलतात ते. तर यात यात तुम्हीच समजून घ्या यात किती सत्यता आहे आणि खरोखर यांची भांडणं आहेत का. मग एवढे दिवस आई कुठं होत्या, आता आई आता ॲक्टिव्ह झाल्या. आईला हे जे काही मुलं एकमेकांचा अपमान करतात, एकमेकांना घाणघाण शब्द बोलतात, हे आईला दिसत नाही का? आणि कशाला पब्लिकला तुमच्या घरातली भांडणं कशाला दाखवताय? आधी तुम्ही बायकांची इज्जत करायला शिका, तुमच्याच घरातल्या बायकांची इज्जत करायला शिका आणि मग पब्लिकला शहाणपणाची व्हिडिओ द्या, मग व्हिडिओ बनवा. आणि वेळच भिळा मिळाला तर कमीत कमी तुमच्या व्हिडिओच्या कमेंटही वाचत जा. धन्यवाद मंडळी. माझं काही चुकत असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा लोकांना डिसलाईक आणि रिपोर्ट नक्कीच मारा.